जिल्हा परिषद sindhudurg येथे ग्रामपंचायत विषयी न्याय हक्क मिळण्यासाठी मी इथे आलेलो आहे. आज माझं आज आज सोळावं uposhan. आज दोन हजार नऊपासून दोन हजार पंचवीसपर्यंत मी त्या ठिकाणी अर्ज आणि पाठपुरावा करतो. आज माझ्यासोबत माझी आई, वय वर्ष अठ्ठ्याहत्तर, ही सोबत माझ्या पुरपट आज वयाप्रमाणे आज येऊ शकली नाही, पण आज त्या ठिकाणी सरपंच ऐकत नाही या एका वाक्यामुळे माझा विषय थांबले. आज वारसा हक्काप्रमाणे घरावर नाव चढणं, जमिनीवरील अतिक्रमण काढून टाकणं या विषयाला लागून आम्ही ग्रामपंचायत स्तरापासून मंत्रालय स्तरापर्यंत अर्ज आणि पाठपुरावा करतो. पाठपुरावा केल्यानंतर आज बरीच पत्र पत्रव्यवहार झाल्यानंतर बरेच ऑर्डर कागदा कागदोपत्री घोडे नाचवले जातात, पण न्याय हक्क मिळणार कधी हा मेन प्रश्न. आज बघायला गेलं राणे साहेबांची भेट झाल्यानंतर सव्वीस जानेवारीचं uposhan राणे साहेबांनी मागे घ्यायला लावलं, आम्ही स्थगित केलं, तूर्त स्थगित केलं. का तर राणे साहेबांनी शब्द दिला आणि माझं काम थोडं मार्गी लागेल ह्या अपेक्षित होतं. आणि त्यानंतर राणे साहेबांकडनं पत्र गेल्यानंतर देखील सरपंच ऐकत नाहीये. या गोष्टीला लागून पाच जुलैला पुन्हा मी राणे साहेबांची आईला घेऊन प्रत्यक्ष भेट घेतली. त्यानंतर राणे साहेबांनी स्वतः दखल घेऊन त्या गोष्टीची दखल घेऊन सात जुलैला बीडीओ साहेबांकडे सुनावणी देखील झाली. आज मुद्दे मांडलेत, जे काही माझे मुद्दे प्रलंबित आहेत ते मुद्दे मांडले, पण सुनावणी दरम्यान सरपंच आजारी असल्याचं कारण सांगून आलेच नाही. आणि त्यानंतर पंधरा दिवसांनी मला जो अहवाल सादर केला, हे परत विषय माझा आलेला तोंडापर्यंत आलेला घास परत मूळ स्थितीवर आणून ठेवला जातोय. आज चुकीच्या पद्धतीत व्यवहार जात आहे. सगळं जे माझं काय आहे ते उपोषणाच्या निवेदनात आणि ह्या ज्या माझ्या एक ते चार मुद्दे आहेत त्याच्यामध्ये मी निवेदनात स्पष्ट मांडले. आज बांधकाम, अनधिकृत बांधकाम, आज बांधकाम विषय जो आहे मार्च दोन हजार अठरा पासून चालू आहे. आमच्याच जमिनीवर अतिक्रमण झालंय. याच गोष्टीसाठी मी कागदोपत्री पुरावे घेऊन वरिष्ठ कार्यालय मुख्यमंत्री लोकशाही दिनात हा विषय प्रलंबित आहे. असं असताना आज त्या ठिकाणी विषय कोर्टात चालू आहे आणि आज कोर्टात विषय असताना सुद्धा ग्रामपंचायत स्तरावर बांधकाम केलं जात आहे, बांधकामावर पत्रे केले जात आहेत, ते बांधकाम रेग्युलाइज केलं जात आहे. बऱ्याच गोष्टी हे बीडीओ स्तरावर मी निदर्शनास आणून सुद्धा ह्या गोष्टीची दखल घेतली जाते. ह्या विषयात राज्य माहिती आयोगाने देखील कारवाईसाठी पत्र पाठवले ग्रामपंचायतीकडे, पण ग्रामपंचायत स्तरावर सगळे विषय फक्त आणि फक्त सरपंच एकनाथ पुरव सरळ स्पष्ट बोलले, जोपर्यंत मी पदावर आहे तोपर्यंत मी तुझी कोणतंहीच काम करणार नाही, कुठल्याच कागदावर तुझ्या सही करणार, तुला कुठे जायचंय तिथे जा, तुला जर कोर्टात जायचं असेल तर कोर्टात जा, कुठे जायचं वयात तिथे जा, ह्या भाषेत त्यांनी मला उत्तर दिलं आणि त्या बाबतीत माझ्याकडे पुरावे देखील आहेत.